नमस्कार, आज मी तुमच्यासाठी अगदी नवीन आणि पारंपरिक पद्धतीपेक्षा वेगळी अशी नवीन रेसिपी घेऊन आली आहे. तुम्ही कधीही विचारही केला नसेल एवढी अंड्याची छान आपण रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी आता मी इथं वाट्यांना तेल लावून घेते आहे आणि तुम्हाला किती अंडी वाफवायचे आहेत तेवढे अंडे आपण वाट्या घेऊ शकता, अंडे घेऊ शकता. अशा पद्धतीने अंडी फोडून टाकायचे आहेत वाट्यांमध्ये. आपण अगोदरच तेल लावून घेतलं आहे, सहजच निघतात मग हे अंडे वाफवल्यानंतर. अशा पद्धतीने तुमच्या आवडीनुसार किंवा कमी जास्त तुम्ही अंडी वाफवून घेऊ शकता. तर ही भाजी खूपच छान चविष्ट होते, नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करा. आता ही चाळणीत अंडे आपण वाफवायला ठेवूया. इथं थोड्याशा मोठ्या वाट्या आहेत, तर तुम्ही लहान वाट्यांमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर आपल्याला टोमॅटोची ग्रेव्ही करायची आहे, तर यातच मी टोमॅटो वाफवून घेत आहे, म्हणजे आपला वेळ वाचेल. तर ह्या पद्धतीने 5 ते 7 मिनिटासाठी आपल्याला फक्त हे वाफवून घ्यायचे आहेत अंडे. तोपर्यंत आपण इथं मसाला बनवून घेऊया. हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत 3 ते 4, लसूण पाकळ्या 5 ते 6, अद्रक, कोथिंबीर घेतली आहे आणि 1 वाटी असं खिसलेलं खोबरं घेतलं आहे. तर पाणी टाकून आपण छान अशी पेस्ट करून घेतली आहे, वाटण बनवून घेतलं आहे. इकडं अंडी वाफवलेत का बघूया. छान अशी आपली अंडी वाफवून झाले आहेत. चाकू किंवा टूथपिक घालून बघायचं, छान क्लीन आलं की आपली ही अंडी वाफवले गेले आहेत. अंड्यांना अजिबात वेळ लागत नाही, 5 मिनिटातच अंडे वाफवून होतात. तर इथं आपण टोमॅटोची साल काढून छान अशी ह्याची ग्रेव्ही बनवून घेणार आहोत. तर थोडीशी गरम टोमॅटो असतात तेव्हा हे थंड झाल्यानंतर याची ग्रेव्ही करून घ्यायची आहे आपल्याला. तर हे कट करून टाकूया आपण मिक्सरच्या भांड्यात आणि छान अशी टोमॅटोची प्युरी बनवून घेऊया. खूप छान होते, लगेचच पेस्ट होते याची. तर अशा पद्धतीने आपण टोमॅटोची प्युरी बनवून घेतो आहे. तर बघू शकता छान अशी आपली टोमॅटोची प्युरी तयार आहे. तर आता आपण अंडी काढून घेऊया. वाफवलेले अंडी ह्या पद्धतीने लगेचच निघतात, वेळ लागत नाही. वाट्यांमधनं फक्त चमच्याने काढून घ्यायचं आहे आपल्याला हे. तर साईडला काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने अंडी काढून घेतली आहेत. खूप छान लागतात ही अंडी आणि आपल्याला हे अंडे असेच आपण वाफवलेले खाल्ले तरीसुद्धा हेल्दी आहे. तर कढईमध्ये तेल घेतलं आहे मी, 2 ते 3 चमचे जिरं टाकलं आहे. आता खडा मसाला टाकूया. तमालपत्र, लवंग, काळी मिरी, दालचिनी आणि मोठी विलायची, छोटी विलायची टाकली आहे. तर एक कांदा आपण बारीक असा कट करून टाकला आहे, तर छान असा मऊ होईपर्यंत परतून घेऊया.
मध्यम आच आहे आणि छान असा आपला कांदा परतून झाला आहे. तर आपण यामध्ये आता थोडंसं बटर टाकलं आहे 1 चमच्याभर, छान चव येते ह्या बटरमुळे भाजीला. ही आपली स्पेशल अंड्याची भाजी आहे, नक्कीच ह्या पद्धतीने बनवून पहा. आता हे हिरवं वाटण टाकून घेऊया आपण. तर हे वाटण टाकल्यामुळे भाजीला अजूनच छान अशी चव येते, म्हणूनच आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने लहान ते मध्यम आचेवर आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. आता आपण टोमॅटो प्युरी टाकून घेऊया. पाहू शकता खूप स्मूथ झाली आहे, कारण आपण अंड्याबरोबर टोमॅटो छान वाफवून घेतले होते. तर हे तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. छान असं परतून झालं की आपल्याला यामध्ये मसालेसुद्धा टाकायचे आहेत. तर ह्या पद्धतीने परतून घेतलं आहे. यामध्ये आपल्याला थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकायची आहे 1 चमच्याभर, त्याने सुद्धा चव छान येते ह्या भाजीला. तर नक्कीच ह्या पद्धतीने तुम्ही बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिट असं लागतं ह्याला वेळ. तेल सुटलं आहे बघा छान असं. तर आता यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. हळद टाकली आहे पाव चमचा, धना पावडर 1 चमचा आणि लाल मिरची पावडर 1 चमचा टाकली आहे बेडगी, अर्धा चमचा गरम मसाला टाकला आहे आणि घरचा काळा मसाला टाकला आहे 1 चमचा असं. आणि छान असं आपण ह्या मसाल्याबरोबर परतून घेऊया. आता हे छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. परतून झालं की यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. गरमच पाणी टाका भाजीला, त्यामुळे छान चव येते. तर गरम पाणी टाकलं आहे. आपल्याला कितपत ग्रेव्ही पातळ किंवा घट्टसर पाहिजे त्यानुसार पाणी टाकू शकतो आपण. आणि ही ग्रेव्ही अगोदर 10 ते 15 मिनिट बारीक आचेवर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. ह्याच्यावर झाकण ठेवून ह्या पद्धतीने 10 ते 15 मिनिट झाल्यानंतर बघू शकता तुम्ही तेल सुटलं आहे, छान ही ग्रेव्ही झाली आहे. नक्कीच ह्या पद्धतीने तुम्ही बनवून पहा, छान स्वादिष्ट झाली होती ही अंड्याची भाजी. तर हे वाफवलेले अंडे टाकून घेऊया आपण. ह्या पद्धतीने एक एक साईडला करून आपण हे अंडे टाकून घेऊया कढईमध्ये. तर जास्त माणसं असतील तर तुम्ही जास्त अंडे वापरून जास्त ग्रेव्ही करून ह्या पद्धतीने भाजी बनवून घेऊ शकता. आणि मीठ टाकूया चवीनुसार. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही वरून गरम मसालासुद्धा टाकू शकता. तर हे अजून एकदा मी 10 मिनिट असं लहान आचेवर शिजवून घेतलं आहे. पाहू शकता तुम्ही खूप छान झाले आहे. आता कसुरी मेथी टाकूया आपण थोडीशी, त्यामुळे सुद्धा चव छान येते. तर मस्त झाले आहे अंड्याची भाजी. तर ही आपण अंड्याची भाजी चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर सर्व करू शकतो, खूप छान होते. नक्कीच ह्या पद्धतीने बनवून पहा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
आणि savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आता ही अंड्याची भाजी चपातीबरोबर सर्व करत आहोत. कांदा घेतला आहे, लिंबू घेऊ शकता तुम्ही आणि भातासोबत सुद्धा छान लागते. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.